विटा शहराच्या मतदार यादीत तब्बल बाराशेहून अधिक दुबार नावे आढळल्याने मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. काही मतदारांच्या वडिलांचे, काहींच्या पतींचे नाव नमूद नसल्याचे तर काहींचे पत्तेच गायब झाल्याचे समोर आले आहे. या सदोष मतदार यादीविरोधात युवक काँग्रेसचे सरचिटणीस निखिल सुतार यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली असून ही यादी रद्द करून दुरुस्ती झाल्याशिवाय निवडणुका घेऊ नयेत अशी मागणी त्यांनी केली आहे. ते म्हणाले, मतदार यादीत प्रचंड गैरव्यवहार झाला आहे. काही ठिकाणी फक्त गावाचे नाव आहे तर काही ठिकाणी फक्त व्यक्तीचे नाव असून आडनाव गायब आहे. तरी देखील अशा व्यक्तींना मतदान ओळखपत्रे देण्यात आली आहेत. वयाच्या नोंदींमध्येही मोठ्या प्रमाणावर चुका आहेत. काही ठिकाणी मुलांचे वय वडिलांपेक्षा जास्त दाखवण्यात आले आहे. मतदारांच्या पत्त्यांमध्ये, घर क्रमांकात आणि मतदान ओळखपत्रांवरील क्रमांकामध्ये मोठी तफावत आढळल्याचे त्यांनी सांगितले. काही मतदारांची घरे एका प्रभागात असताना त्यांची नावे दुसऱ्याच प्रभागात टाकण्यात आली आहेत. सुतार यांनी पुढे आरोप केला, नियुक्ती अधिकारी आणि कर्मचारी यांनी पडताळणीचे काम निष्काळजीपणे केले आहे. काही ठिकाणी राजकीय दबावाखाली मतदारांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात येत आहे. त्यामुळे या मतदार यादीची सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. स्थानिक पातळीवर या घोळामुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण निर्माण झाले असून पारदर्शक आणि अचूक मतदार यादी तयार करण्याची मागणी जोर धरत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.